अवघ्या जगाचे वंदनीय तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीनुसार जयंती सर्वत्र साजरी केली जाते. शिर्डीतही अनेक संघटना राजांची तिथीनुसार जयंती सोहळा साजरा करतात. यंदा हा सोहळा 23 मार्च 2019 रोजी सर्वत्र रंगलाय. मराठी पंचांगानुसार फाल्गुन वद्य तृतीया ही तिथी यंदा 23 मार्च दिवशी आली आहे. यंदा 23 मार्चला इंग्रजी आणि मराठी दिनदर्शिकेमध्ये तारीख, महिना, वेळ परत्वे हा दिवस जरी वेगळा असला तरीही आजही त्यांच्या पराक्रमाच्या, शौर्याच्या कथा नव्या पिढीला प्रेरणा देतात. हा शिवरायांच्या पराक्रमाचा वसा शिवजयंती दिवशी पुढच्या पिढीला देण्यासाठी महत्त्वाचा ठरत आहे. शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडली आहे. श्रीराम प्रतिष्ठानचे शिवजयंतीचे हे 10वे वर्ष असून हे मंडळ छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन गोरगरीब जनतेसाठी झटताना दिसून येतं. यावर्षी श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने गोरगरीब जनतेला पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ जनतेला मिळवून देत असून मोफत गॅस वाटप करणार असून गॅससाठी नाव नोंदणी करून घेण्यात आली आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं सालाबादाप्रमाणे हे श्रीराम प्रतिष्ठानचं हे 10वं वर्ष आहे. त्या लोकउपयोगी <clears throat> समाजातील गोरगरीब जनतेच्या हितार्थ काम करणारी ही संस्था आहे, आमचं मंडळ आहे. या मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी जे आहेत, कार्यकर्ते जे आहेत, त्यांच्या जीवावर आम्ही हा सगळा कार्यक्रम संपन्न करतो. या योजनेअंतर्गत पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत आम्ही गरिबांना ह्या स्कीमचा कसा जास्तीत जास्त फायदा होईल यासाठी आज नाव नोंदणी मोहीम या अंतर्गत घेतलेली आहे आणि आचारसंहितेचं भान ठेवून आम्ही हे आचारसंहिता संपल्यानंतर ह्या गोरगरीब लोकांना 100 रुपयात पंतप्रधानांची जी स्कीम आहे गॅसची ती आम्ही पोहोच करणार आहे. यासाठी रात्रंदिवस आमच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि हा कार्यक्रम चांगलाच चांगला पार पाडण्यासाठी तुम्ही बघितलं असेल इथं चांगल्या प्रमाणात गर्दी आहे आणि आत्तापर्यंत जवळपास 200 कनेक्शनची <clears throat> नोंदणी मंडळाने केलेली आहे. मंडळाचं सालाबादाप्रमाणे सातत्याने समाज उपयोगी जे कामं आहेत ते करण्याचा मानस आहे. याच्यातून खऱ्या अर्थानं आमचं पहिलं रथ होतं जलपूर्तीचं, दुसरं रथ जनसेवेचं रथ आहे आणि त्या मार्गाने आम्ही मार्गस्थ होत आहे. या कार्यक्रमाला शहराचे अध्यक्ष माननीय योगिताताई अभय शेळके पाटील, तसेच शहराचे उपाध्यक्ष माननीय सुजयदादा गोंदकर, त्यानंतर शहराचे बांधकाम सभापती छायाताई पोपट शिंदे, ह्या वार्डाच्या विद्यमान नगरसेविका अंजलिताई रवींद्र गोंदकर, तसेच ह्या वार्डाचे नगरसेवक पोपटराव शिंदे तसेच आमचे मोठे बंधू जगन्नाथ पाटील गोंदकर आणि शिर्डी शहराचे भाजपाचे सर्व पदाधिकारी, सेनेचे सर्व पदाधिकारी, संजूआप्पा शिंदे असतील, विजयराव जगताप असतील, अमोल गायके असतील, असे वेगवेगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आमचे मित्र नितीन शेजवळ यांच्या सौ ह्या पण या ठिकाणी आलेले आहेत आणि कार्यक्रमाला उत्स्फूर्त अशी साथ जनतेने या निमित्ताने दिलेली आहे.
शिवजयंती निमित्ताने विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी शिर्डी नगर पंचायतच्या नगराध्यक्षा योगिता शेळके, नगर अध्यक्ष सुजित गोंदकर, बांधकाम सभापती छाया शिंदे, नगरसेविका अंजली गोंदकर, अनिता जगताप, सविता शेजवळ तसेच नगरसेवक पोपट शिंदे, जगन्नाथ गोंदकर, अभय शेळके, निलेश कोते, विजय जगताप, अमोल गायके, भाजपाचे तसेच सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.